कल्याणकृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती शिवसेना भाजप युतीचे दत्ता गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व बीजेपी कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय जवळचे मित्र माननीय दत्ताशेठ यांच्या आज कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी आज ते विराजमान झालेत आणि खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि सगळ्या परिवारांना आमच्या इतका आनंद झालाय की गे नव्हताच भारतीय जनता पार्टीचा सभापती त्या त्या ठिकाणी पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी सभापती झालेत आणि यामागं आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब यांचं मार्गदर्शन खूप मोठ्या प्रमाणात आहे. सगळीच नेते मंडळी पाठीशी त्यांच्या उभा राहिली आणि आज ते सभापतीपदी झालेत. पुढील त्यांच्या भविष्यकालीन सगळ्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतोच, पण कल्याण परिसरामध्ये किंवा या सगळ्या परिसरामध्ये मार्केट कमिटी असेल किंवा सगळ्याच शेतकऱ्यांच्या बाजू असतील किंवा अनेक काही गोष्टी असतील ते समर्थपणे सांभाळण्यासाठी सक्षम आहेत. त्यांना आज ते सभापती झालेत, आज त्यांनी पदग्रहण केलंय, त्यांना पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज आम्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी फार आनंदाचा दिवस आहे, कारण की आज कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा सभापती म्हणून श्री दत्ताशेठ गायकवाड यांची आज नियुक्ती झाली. खरोखर आम्हा कार्यकर्त्यांसाठी फार आजचा आनंदाचा दिवस आहे आणि आम्हाला विश्वास आहे, गेल्या बऱ्याच वर्षापासून दत्ताजी गायकवाड तिथे सदस्य म्हणून त्या समितीमध्ये काम करत आहेत आणि त्यांना तिथल्या बऱ्याच सगळे खास सगळे तिथले माहिती आहेत. व्यापारी आणि शेतकरी यांच्यामधला जो समन्वय आहे तो निश्चित दत्ताशेठ गायकवाड यांच्या माध्यमातून तिथं घडला जाईल आणि एक चांगल्या पद्धतीचं कार्य ते तिथं उभं करतील असं मला याच्या दिनाच्या निमित्ताने वाटतं. मी आजच्या दिनाच्या निमित्ताने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांच्या माध्यमातून असं चांगलं कार्य घडो.